मित्रांनो, आज बनवणार आहे मी कांदा रिंग गोल पकोडे. तर त्यासाठी मी दोन कांदे कापलेले आहेत गोल आकाराचे आणि ते सुट्टे सुट्टे केलेले आहेत आणि पुन्हा त्यात ब्रेडचा चुरा बारीक केलेला आहे मिक्सरमध्ये आणि बेसन 4 चमचे घेतलेले आहे. त्यात आपण हळद टाकूया, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकू आणि 1 चमचा तिखट टाकू आणि अर्धा चमचा जिरे पावडर टाकू आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊ थोडं पाणी टाकून. हे पहा, असं बॅटर बनवायचं आहे. त्यात आपल्याला थोडी कोथिंबीर टाकायची आहे. चला तर आपण गॅस ऑन करून तेल गरम करायला ठेवूया. चला तर गरम तेल होत आहे कढईत, आपण यात बुडवून बेसनामध्ये कांद्याचं हे बुडवून परत ब्रेडच्या बारीक कुस्कऱ्यात हे करून बुडवून आपण तेल गरम झालेलं आहे, आपण एक एक टाकू.
चल ते आपण काढून घेऊ. झालेत आपले मस्तपैकी. इकडे अजून एक घणा काढूत आपण, बाकीचे उरलेले. चला तर आपण हे काढून घेऊ. चला तर रेडी आहे आपले रिंग Kanda pakode. आणि ह्याच्यासोबत मी किती सुंदर स्माइली काढला आहे, मुलांना असं पाहिल्यानंतर आवडतं. चला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. Thanks. पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला तर भेटूया, बाय बाय.